भोज गावातील माळी बंधू आणि कुटुंबाकडून घडते वारकरी सेवेतून विठ्ठलाची सेवा.
निपाणी तालुका भोज येथील सुसाबाई मधुकर माळी यांचे सुपुत्र बाबासो माळी, अजित माळी, संजय माळी, माळी परिवार असे एकत्र कुटुंबामध्ये राहत असून धार्मिक सेवा कार्यामध्ये नेहमीच त्यांचा पुढाकार आणि मोलाचा वाटा असतो. सध्या आषाढ वारीस सुरुवात झाली असून प्रत्येक गावातून पायी दिंडी सोहळ्यामधून वारकरी विठ्ठलाच्या दर्शनासाठी पंढरीला निघाले आहेत.
दरम्यान चिखली येथून निघालेल्या मुक्तिधाम ट्रस्ट संस्थेच्या दिंडी सोहळ्यातील वारकरी मंडळींना आपल्या घरी प्रस्थान करून त्यांना अन्नदान सेवा करून माळी कुटुंबियांनी दिंडीतील वारकरींची सेवा हीच पांडुरंगाची खरी सेवा अशी प्रचिती आणली आहे. सध्याच्या धावपळीच्या युगामध्ये वेळेच्या अभावी दान धर्म भक्ती भाव विसरत चाललेल्या समाजापुढे गेल्या आठ वर्षांपासून माळी कुटुंब दिंडीतील वारकरींना अन्नदान सेवा करून आपल्या धार्मिक पुण्यसेवेचे गाठोडे बांधून समाजापुढे मोठा आदर्श ठेवला आहे.
चालू वर्षी वारकरी दिंडी माळी कुटुंबाच्या घरी प्रस्थान होताच माळी कुटुंबियांनी दिंडीतील पालखीचे पूजन, विठ्ठलाचे भजन, वारकरींची सेवा मोठ्या भक्तिभावाने केली. यामध्ये मोलाचे सहकार्य लाभलेल्या भोज तसेच परिसरातील ग्रामस्थ वारकरी मंडळी विठ्ठल भक्ती भजनामध्ये तल्लीन झाले होते. या दिवशी माळी कुटुंबियांच्या घर परिसरामध्ये विठ्ठल भक्तीचा सुगंध बहरला होता. समाजकार्य न्यूजसाठी भोजहून संपादक संदीप कुरुंदवाडे.